Hi guys, welcome. सकाळच्या 5 वाजले त्या, 5 वाजले त्या. बघा सगळं नुसतं कुत्रं भुंकायचा आवाज येतोय. आणि लाईट असलं तर उजेड येतोय, नाही तर काळं दिसते. इथं जरा काळं होणार, पुढं रस्त्यावर आहे. हाय गाईज, बघा मस्त. इकडं चालू झाले बघा लोक बी आहेत, लोक पाठीमागं, तिकडं पुढं पण आहेत लोक, तिकडं पुढं पण आहेत लोक. हे अजून मेन रोड हेच आहे. मेन रोडला अजून गर्दी असते. अहिल्याबाईचा पुतळा पण तुम्हाला दाखवते मी. तिथपर्यंत चालत जायचं रोज सकाळचं 5, 5:30पर्यंत परत येते आम्ही. रोज असायचे माझ्या संग लेडीज. आज त्यांना थंड म्हणजे आज गारठा जास्त आहे. काय लिहिलं इथं? 24 डिसेंबर राष्ट्रीय गारा दिन. हॅलो गाईस, बघा थंडीनं कुत्रं कसं गारटले. बिचारा त्याची झोप मोड झाली माझ्यामुळं. काही लोक उठले ते रस्त्यावरचे पाणी तापायला लागले बघा आजोबा. मंदिर रोज त्या आज्या इथं बसलेले असायचे, पण आज नाही. हे गणपतीचं मंदिर बघा, अष्टविनायक. जय शिवशंभो. इथं शंकराचं मंदिर आहे. इथं अष्टविनायक आहे बघा. अष्टविनायक मंदिराचा कळस, गेट लावलेला आहे आत्ता सकाळचं. अष्टविनायक लिहिलं इथं. तिथं मंदिराचा कळस आहे बघा. सकाळचं यायचं असते आणि बघायचं असते. कॅमेरा पण मीच धरणार म्हणून ठेवायला लागलं, कॅमेरा धरणार नाही. त्या रेल्वे रेल्वे रोड तिथनं झूम करून दाखवलं तरी दिसणार नाही. रेल्वे ट्रेन चालू आहे बघा. आता ते माझ्यासोबत असते, ते पहिली माझी सोबत होती 5 वाजताची. पर त्याने हाय गाईज, आता आपण मेन रोडला आलोय. अहिल्याबाई होळकर चौकात जाणार म्हणजे आपण आता. हे होळकर चौक पुढे जाते बघा, होळकर चौक पुढे जाते बघा, ते समोर होळकर चौक. नवीनच पुतळाची उभारणी केलेली आहे. 28 फूट पुतळा आहे तो. आज हातात तलवार आणि चेहऱ्याला तेज आहे अहिल्याबाई होळकरचा. आणि तुम्ही पण मूर्ती बघितली की दंग होचाल, अशी मूर्ती हे आहे. तुम्हाला मूर्ती पण दाखवते. हाय गाईज, बघा पाठीमागं मूर्ती आहे अहिल्याबाई होळकरची. आता ते तुम्हाला बॅक करून मी कॅमेरा दाखवणार आहे, का की मी आणि मूर्ती दाखवायचं अशक्य आहे माझ्या संग. त्यामुळं अगोदर आता मूर्ती दाखवते. लांब आहे अंतरावर थोड्या, तर तरी दाखवणार तुम्हाला जाऊन जवळ. हे चौकच आहे, चार रस्ता आहे ते. होळकर चौक म्हणून आता झाले. पहिलं लवली सर्कल नव्हतं, आता होळकर चौक. अरे काहीच बघा, अहिल्याबाई होळकरचा पुतळा. चालल्यामुळं कॅमेरा हलतोय. इकडे एक चौक आहे, इकडे एक वाहन येते, इकडे एक येते. आता ही मी उभा राहिला तिकडे एक येणार. ही चालला टमटम त्या साईडला, जिकडं गाडी येईल तिकडं. असं ही चार चौक आहे ती, आणि ह्या दोनची इकडे चौक आहे. चालण्यामुळं कॅमेरा हलू राहिला आहे म्हणून थांबवतेच. काही जसं बसायसाठी हे केलेलं, म्हणजे एक गार्डन प्रकार झाले थोडंसं. वर बसायसाठी आहे, ह्या कट्ट्यावर बसू शकताय ती कोण पण. हे गार्डन प्रकार आहे. आणि ह्या आतला भाग आता बघा, हे मूर्तीला हे काय करायसाठी हे फोटो आहे तिथं भिंतीत कोरलेला फोटो आहे. आणि हे राहिली वर मूर्ती. मूर्ती दाखवली तर फोटो राहते. ही मूर्ती 28 इंच, 28 फूटची आहे मूर्ती. तलवार हातात घेतलेली आहे बघा कशी. हा झाला इकडचा साईड, एक साईड. आता इकडचा साईड झाला, आता पुढचा साईड दाखवते, एकदम समोरचा साईड.
हे बघा, लॉन कसं आहे, लाईट आहे लावले ती. हे हे हिरवगार, हे खाली हे रस्ता, हा रस्ता आणि हे होते परत हा लॉन. लॉनच्या नंतर परत तिथे बसायचं केलेलं आहे, म्हणजे येणाऱ्याने बसायचं त्या हे भिंतीवर, सगळ्या भिंतीवर हे बसायसारखं केले. म्हणजे ते कुंड्या लावल्या त्या मध्ये मध्ये बसायचं केलं, हे बसायचं केलं हे चौक. परत हा हे कुंड्या, लाईटाच्या खालच्या कुंड्या, म्हणजे झाडं लावले त्यातच फुलांची झाडं बघा किती छान आहे ते. ते परत आलं बसायचं, असं थोड्या थोड्या अंतरावर हे केलेलं आहे. आता बघा सिल्वर कलरची मूर्ती. आता हे तोंड बघा आणि समोरची बाजू बघा, कसा घोडा उडू राहिलाय म्हणजे दाखवले. आणि हात तलवार अहिल्याबाई होळकरचं. हे होळकर चौक केलं आहे, पहिलं लवली सर्कल होता. खाली फोटो आहे ती. असं बसायला आजी आई बसले बघा, आजी बसली कशी. हा रस्त्याचा एरिया आहे ते. तो एक चौक येतोय. अहिल्याबाई होळकर चौक. गाड्या येत्या त्या. तर गाईज, कसा वाटला आमचा एरिया होळकर चौक, कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडला असला तर व्हिडिओ शेअर करा. सकाळच्या 5 वाजता मूर्ती कशी छान दिसत्या आणि भव्य वातावरण आणि निसर्गमय सकाळचं हे शुद्ध हवा घ्यावा, का की आपण सिटीत राहतो आहे, त्यामुळं त्या हे आमचं हे पण सिटी म्हणजे लय मोठी सिटी नाही, सांगली सांगली शहर आहे. तसं मुंबई पुण्यासारखं नाही, नॉर्मलच आहे ते. सिटी पण म्हणता येत नाही आणि गाव पण म्हणता येत नाही. चला तर बाय, आता जाऊया पोळ्या. आता भरपूर व्हिडिओ हे घेतला, आता ते व्हिडिओ हे मोठा करून तुमच्यापर्यंत पोचवायची कारिगिरी करायची. काही चुकी झाली असेल तर माफी असावी. माझ्या चॅनलवर येत राहा, परत माझ्या चॅनलवर या, नाही तर नाही नका येऊ, पण सकाळी फिरायला मात्र जरूर या, बस. बाकीचं काही नाही. सकाळी उठायचाच कंटाळा येतो कुणाला पण झालं तर, आम्हाला पण कंटाळा येतो आहे, पण ती एवढी वेळ टाळली तर माणूस येऊ शकत असते, बस, बाकीच काहीच नाही. म्हणून या, 5 वाजता फिरायला आलं, सवय पण लागते. एकदा शरीराला सवय लागली की उठायची, मनानं माणूस उठते, काही ही होत नाही, काहीसुद्धा म्हणजे प्रॉब्लेम येत नाही आणि शरीर बी निरोगी राहते.
दम लागत नाही, काही नाही. असं हे शुद्ध वातावरणमध्ये घेतलेलं आहे. काय चलो तो बाई, हं? माझ्या चॅनल बाय बाय.